शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसासंदर्भात आताच्या क्षणी सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उद्या सोळा मे दोन हजार चोवीस गुरुवार, उद्या देखील हवामान खात्याने राज्यातील बऱ्याचशा भागांना जोरदार वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये उद्याच्या दरम्यान विजांचे देखील प्रमाण असू शकते, तरी सर्व शेतकरी मित्रांनी खबरदारी घ्यावी. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती उद्याच्या अंदाजाची. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, उद्या सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील बऱ्याचशा भागांमध्ये पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर संपूर्ण विदर्भामध्ये मोठ्या विजांच्या कडकडाटासह उद्या पाऊस असेल. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वच परिसरामध्ये, जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये देखील दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. तर उद्या दुपारनंतर आणि रात्री या भागांमध्ये मोठ्या अवकाळी पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पहिलेचता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाला सुरुवात उद्या होईल. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पहिलेचता पुण्याच्या भागात तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या बहुतांश परिसरामध्ये उद्या रात्री विजांच्या कडकडाटासह पाऊस असेल. तर काही भागात मोठा वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळेल. कोकणातील काही भागात पावसाचा जोर जास्त असेल तर काही परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरण आणि हलका पाऊस असेल. तर मित्रांनो, रत्नागिरी, रायगड या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस असेल. चिपळूण, राजापूरच्या भागात देखील मोठा मुसळधार पाऊस असेल. मात्र गोरेगाव, मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, पालघर, डहाणू, सिल्वासा, वलसाड या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.